तालुकास्तरीय स्पर्धेत महाजे शाळेचा विक्रमी विजय. दिंडोरी तालुक्याच्या तालुकास्तरीय अध्यक्ष चषक स्पर्धा जिल्हा परिषद शाळा अक्राळे येथे उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत तालुक्यातील नऊ बीट स्तरीय शाळांनी सहभाग घेतला होता आणि या सर्व शाळांपैकी विक्रमी विजय मिळवला ती शाळा म्हणजे आदर्श शाळा महाजे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये एकही शाळेने एवढे पारितोषिक मिळवले नाही, एवढे पारितोषिक हे आदर्श शाळा महाजे यांनी मिळवले. यामध्ये खो खो व कबड्डी यामध्ये मुला मुलींनी प्रथम क्रमांक मिळवला. तसेच वैयक्तिक स्पर्धेत प्रकाश कोरडे या विद्यार्थ्याने चारशे मीटर धावणे, रुपाली कोंगे दोनशे मीटर, रघुनाथ कोंगे दोनशे मीटर लहान गट या तीनही विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवून शाळेचे नाव रोशन केले. या स्पर्धेसाठी उपस्थित गटविकास अधिकारी नम्रता जगताप, गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, बीट विस्तार अधिकारी सुनीता अहिरे, शाळेचे कार्यभूषण व कर्तृत्ववान मुख्याध्यापक संजीव निकुंभ, ज्यांनी वेळेत वेळ काढून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सराव करून घेणारे अष्टपैलू कर्तबगार शिक्षक नामदेव जोपळे व मनमिळाऊ विद्यार्थी तसेच मोलाचे सहकार्य करणारे जिल्हा परिषद शाळा महाजे येथील शिक्षक वृंद उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.